म्हणजे माझा केला नाहीये वाटतं.
झाला होता, घे परत.
तुम्ही बोललं तर ऐकतील ना तुम्ही आहे ते शेतकरी वाटते.
ही काजूची बाग आहे पूर्ण, वरती दिसते ना अशी. व्यवस्थित घाल सुकस. हे बघ, हे सगळं डुकरांनी सत्यानाश करून टाकलाय भाताचा पूर्ण. इथून असा वहाळ जातोय.
हे डुकराचे पाय आहे.
हे बघ, हे वहाळातलं पाणी आहे इथे.
ते बांधणी तुम्हाला नुकसान भरपाई दे.
हे बघ.
व्हिडिओ तेवढा काढू नको.
बघ, तांदूळ काढण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते बघ.
तुम्हाला काय भेटत नाही.
आणि मुंबईच्या लोकांना नुसते तांदूळ देत नाही, तांदूळ देत नाहीत असे बोलत बसतात. पण हे कापणी, झोडणी, मळणी करणं महत्वाचं आहे. तिकडे नेऊन मध्ये घाल.
कशाला, आता एवढंच राहिलंय.
अरे सुकसं घाल ना.
ते आहे ना तिकडे
हे दादा वहिनी आहेत आमचे.
ते आहे वरती जागा आहे.
माझा विला कुठे आहे? आपल्या मिलिंदला लय तांदूळ हवे असतात गावचे.
हो ना.
हा, त्याला ये म्हणा इथे काम करायला.
<laughs>
गावावरनं तांदूळ आणलेस काय, तांदूळ आणलेस काय विचारतो.
स्वतः गाव
त्यांना
तो वैभववाडीचा आहे.
हे भरपूर शेती आहे. हे बॉडीला माळ पडते सगळे.
हे इकडे व्हाळ आहे, ते झाडा झुडपांनी जरा लपून गेलंय, दिसत नाहीये.
तेवढा मना बंधारा घालून दे.
<laughs>
तिथे बांधाचा फोटो काढ. बांध गेला इकडं ते खाली.
बांध बांध गेला म्हणा.
5,000 रुपये पुरणार नाही. आणि नंतर सरकार म्हणतात शेती करा, शेती करा.
सरकारला सांग, त्या मोदीला सांग.
काय शेती करा? शेती करण्याची तरी लायकी राहिली. एक बांध गेला तर 10,000 पुरत नाही.
तशी आता शेती परवडत पण नाही.
काढलं फार नुसतं.
मग
काय ना, ते तांदूळ करायला गेलं ना, तांदळाचा हिसाब केला किती
सगळा सत्यानाश केलाय डुकरांनी.
हिसाब काय नाही, भात विकून काय.
नख बघा पूर्ण खराब झाली. हे काजूची बाग आहे सगळी. अजून पण आहे काजूची बाग, ती जरा लांब आहे.
मला तीन आहेत, पण काही एक उत्पन्न भेटत नाही आम्हाला.
तीन <laughs> तीन काजूच्या बागेत पण काय.
तीन बाग आहे.
आजचा तिसरा दिवस आहे कापणीचा आपला.
हो.
आज तिसरा दिवस सतत आम्ही कापतोय आणि सुकायला टाकतोय.
त्या कोपरा मारला नाही.
काय कशाला कुठली दिलं? त्याच्याकडे भात चांगला होता. ते बियाणं बरोबर नाही.
हे असं घेऊन हे असं सुकट टाकावं लागतं.
बारीक भात हे नाही होते त्या काळात. पण बारीक भात होता.
इकडे मोर होता मग अशी कुठे गेला काय माहिती.
कर्जतची भात कुडाळ, पटण, पनवेल,
कुडाळ काय
कुडाळ, पेन, पनवेल, पनवेल पण भात होता.
सगळीकडे होतं ना.
कुडाळ, पटण, पटण पण होते. पण जाड जाड गोटा खूप मळला म्हणजे रात्री. काय मळला रात्री?
काय झालं? लागलं <gasps> आईला.
जर चिंदी काढा जरा, कसं लागलं काय माहिती का, विला मारला ना तो हातावर लागला.
कुठून आला?
चिंदी काढ, चिंदी काढ. या येड्यासारखं करताय.
अहो तिथं कापताना नाही तो
पप्पांचं नेहमीच असतं, नुसतं काय ना काहीतरी लागत असतं.
ते लागलं तर चांगलं आहे.
हळद आणायची बरोबर ती.
का आता माहित होतं तुम्हाला लागणार आहे ते.
त्या किंदलीचा पाला आणला का?
कसला माहित नाही मला.
किंदर आहे ना,
ती बघ, ती बघ चिंदी.
तिचा आणला का? अरे लय आली.
हे
पहा आता ते ह्याच्यावर चढताय.
नाही.
हो आता चुरगळ आणि लावा ना,
आता बसला तंबाखू पण होती.
म्हणून हळदीचा डबा आणून ठेवता हळद चांगली कधी पायाला खर्चटला लागला,
नशीब
हम्म.
लागलं आमच्या पप्पांना.
हो हो. किती करतात.
थांबला केवढं लागलं. ठेव.
हे काय आहे?
हे झाडपाल्याचं औषध कापूर बनलं कसं काय
खाल्लंय का काय?
हा
पप्पांचं नेहमीच काय ना, घरी पण लागत असतं काय ना काय.
काय करता? नाही असते
अशीच मळी होते कापून
बाथरूम मध्ये गेले नळ लागतो. पप्पा डोक्यावर काय आहे मला?
काय नाही, काय करायचं?
डबल मारा.
नळ लागणार नाही.
हा ते जळी नळ खाली आहे, जरी कळत नाही उठताना.
कधी ब्लेडच काय कापतं, कधी काय लागतं साफसफाई करताना.
तुम्ही मला वाटतं ते ऑफिसवरून आले आणि करतायत काम.
आता पॅन्टीच घालून करतात काम
पप्पा बॉटल पडेल.
सगळे. पिण्याचं पाणी आहे ते सांग. इथूनच आम्ही पाणी.
वाव.
जा आता. क्लीन येते का?
हो,
जा पुढे.
हे काय लादी आहे ना?
असू दे, लादेवर पाय नको देऊ. जा पण.
ए करवंद, ही काय?
कुठं आहेत करवंद? करवंद नाही, तुझी दिंड्याची फळं आहेत. दिंडाचं हा जा.
अरे ई जाम भारी आहे.
आणि आहे ना,
हे काय?
बघू मला दिसते.
हा मग ते हे आहे बघा, नीट दिसतंय ना?
छान छान छान.
मासे नाही, पाणी चांगलं आहे.
आणि लय गोड आहे. वहाळ त्याला म्हणतात, वहाळ.
व्हाळाचं पाणी. पर्या आमच्याकडे.
वडा वडा पुण्यात पुस्तकातला शब्द वडा.
कसं ना बायचं घर पत्र्याच ना, ते घर आमचं बरोबर नाही.
घर आणि थोडा नाही ना बोलत नाही.
हम्म.
मी सासूला जरा काम करा ना.
सासू आलतोंडरी आहे तर मरू दे, गावचं काम करायचं तर घरचं काम करायला का? मिलिंद काकाला ये म्हणा इथं कापायला, मग तांदूळ किती पाहिजे ते घेऊन जा.
<laughs>
काय
त्यांना म्हणा असं काम करा जरा.
बोलवा कापायला.
ते करतात की नाही शेती?
पाठव व्हिडिओ, व्हिडिओ पाठव. मिलिंदला आत्ता व्हिडिओ कर.
किती
आवाज आला ना कसला तरी?
याचे किती ससे बिसे असतात ते.
आईला ससा पण असतो.
इथं मिरच्या दांडावर वरती एक खड्डा पाडायचा ना मोठा असा, वहिनीला
लावे म्हणजे?
छोट्या ते अमितला का नाही करता येत तिथं आला की
आता लावे वगैरे पण खातात शी.
कोण खाता हवा काय काय किती
आता नाही आता.
आत्ताच एक मळी संपली करून.
बंद कर आता, भाकरी खाऊ दे.
हा मग भाकरी खाताना पण.
उद्याचा दिवस असते ना
होय, कुली नाही तर कुली.
कुठं आहे?
ही काय?
म्हणजे?
कुला.
फुले म्हणतात म्हणजे खात फुगली. वेल हाय कुठं?
काय काय हा काय दिसतो?
कसा ना मुदा कुठं आहे?
मुदा मुदाच काढा नाही तर.
असं सगळ्यात काढा ओढून.
खाज खुजली.
याला शेंगा येतात त्या खा, भरपूर त्रासदायक असतात.
त्या चिंचेसारख्या.
हा.
किती कुठे वरती धरतात.
<laughs> चला पेशंट, चला.
टोपी.
काय? बसले ना.
पूर्ण सुकून गेलं हे.
काय?
हा, मग झालं ते. मग ते वरती या.
हे तसं नाही.
पप्पांचा.
घेतले झाडांच्या.
टेन्शन पाणी पण पिये ना.
याच चष्मा कशाला आणलाय?
हा, घरी नेतो.
इथलं काय नाही. तुम्ही कापू.
हम्म.
कापत असेल म्हणून सरळ असेल तर कापायला काय? त्याला काय म्हणतात?
याला फोटो काढू नको.
सुकट टाकलं मी.
हा.
सुकट टाकलं, त्यांनी काढून दिलं ते.